Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. जोरदार घोषणाबाजी करत बदलापूर पूर्वेच्या गांधी चौकातील शहराध्यक्ष रमेश सोळसे यांच्या कार्यालयासमोर भाजपाने हा जल्लोष केला. भाजप सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं देशभर स्वागत करण्यात येत आहे. बदलापूरमध्येही या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी भाजप नेत्यांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे उपेक्षित आणि वंचित समुदायाला न्याय मिळवून देश देशाची सामाजिक आणि आर्थिक चौकट मजबूत राहील. यावेळेस भाजप नेत्यांनी काँग्रेसने सत्तेत राहून सुद्धा अशी जनगणना कधीच सुरू केली नाही, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाचं कौतुक भाजप नेत्यांनी केलंय. तसेच यावेळी केंद्र सरकारचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार सुद्धा मानलेत. यावेळी भाजपचे माजी गटनेते राजेंद्र घोरपडे, शहराध्यक्ष रमेश सोळसे, पश्चिम शहराध्यक्ष किरण भोईर, माजी शहराध्यक्ष शरद तेली, प्रणिता कुलकर्णी, नूतन पिंगळे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
देशाच्या राजकीय आणि सामाजिक कार्यात नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो एक ऐतिहासिक निर्णय आहे. तो म्हणजे की जातनिहाय जनगणना करणं. गेले अनेक वर्ष भारतीय राज्यामध्ये राजकारणामध्ये या निर्णयाची अपेक्षा होती, परंतु काँग्रेसने कधी हा निर्णय घेतलेला नाही आहे. फक्त जातीपातीचं राजकारण करण्यात काँग्रेस गुंतलेली होती. या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, कुठेतरी प्रत्येक धर्माला त्याचा न्याय मिळाला पाहिजे हे लक्षात घेऊन या ठिकाणी जातनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय देशामध्ये प्र प्रथमच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे.
मी सर्वप्रथम माननीय पंतप्रधान मोदीजींचे आभार मानतो, कारण का मोदीजींनी तीस एप्रिलला जो जात गण जात जनगणना हा प्रस्तावाला मान्यता दिली आहे. पै सर्व प्र म्हणजे आजपर्यंत इतिहासात फक्त एस सी आणि एस टी ह्या समाजाचीच जातगणना होत होती, पण मोदीजींमुळे सर्व समाजातील घटकांना न्याय मिळणार आहे. मोदीजींनी म्हणजे देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा हा जो निर्णय घेतला आहे तर सर्व जातीची जनगणना मोदीजींनी करायला लावले आणि प्रत्येक घटकाला त्याच्यात समाविष्ट करून त्याच्या त्याला त्याला न्याय मिळण्यासाठी ही जनगणना खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणून आम्ही बद बदलापूरमध्ये सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही जल्लोष साजरा करायला आहे.
बदलापूरमध्ये जल्लोष
आणि म्हणून मी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो बदलापूरतर्फे.
खरं तर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आज ज्याची प्रतीक्षा करत होतो त्याचा असा कठोर असा निर्णय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी घेतलेला आहे, तो म्हणजे जातनिहाय आपलं हे का काउंटिंग करण्यासाठी. खरं तर अठराशे बहात्तरपासून ही जातनिहाय म्हणजे आपली सेन्सेस जो आपण म्हणतो की एकोणीसशे एकतीसला इंग्रजांच्या काळामध्ये सेन्सेस झाला होता, त्यानंतर एकोणीसशे एक्केचाळीसला झाला, परंतु स्वातंत्र्यानंतर जी वारंवार अपोजिशन असेल, जी विरुद्ध पार्टी असेल, ही मागणी करत असते की जातनिहाय सेन्सेस झाला पाहिजे, परंतु सरकार ज्यावेळेस येतं त्यावेळेस हा निर्णय कोणी घेत नाही. म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या या सरकारने हा निर्णय घेतला. त्यांचं या सर्वच भारतीय जनता पार्टीचे आमचे कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतो. आणि यानंतर मला महत्त्वाचं सांगायचं, जे आमचे पूर्वीचे अध्यक्ष रमेश रमेश सोळसे यांनी सांगितलं की दोन हजार दहा साली केंद्रीय बैठकीमध्ये या जातनिहाय सेन्ससचा हा या ठिकाणी निर्णय घेतला जाईल, परंतु त्याच सरकारचे तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी या बैठकीमध्ये त्याला अपोज केला होता. खरं तर मला सांगावंसं वाटेल की सोशल इकॉनॉमिक कास्ट काउंटिंग हे यावेळेस पूर्वी झालं होतं, परंतु ह्याची आकडेवारी त्यावेळेस समोर येत नव्हती. पण आता याचा फायदा असा होईल, खरं तर याचं पुनर्मूल्यांकन होणं गरजेचं आहे. कुठलीही कास्ट असेल, कुठला जात असेल, हा कोणता व्यवसाय करतो, त्या समाजातील महिला तरुण काय करतात, हे खरं तर समाजापर्यंत गेलं पाहिजे आणि त्यानुसार त्याची तरतूद केली जाईल. यासाठी नरेंद्र मोदी साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो.
तमाम भारतातील जनतेची जी मागणी होती गेली अनेक वर्षापासून की जातनिहाय जनगणना व्हावी, भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी काल निर्णय घेतला की या भारतामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी. गेली अनेक वर्षापासून ही मागणी काँग्रेस सरकारने काही पुरी केली नव्हती. त्यांच्याच काही मंत्र्यांनी त्यावेळेला त्यांना तत्कालीन मंत्र्यांनी विरोध केला होता. पण भारतीय जनता पक्षाचं जे काही सरकार आहे, नरेंद्र मोदी साहेबांचे सरकार आहे, यांनी जे आश्वासन दिलं होतं त्यानुसार जातनिहाय जनगणना होणार आहे. या जनगणनेच्या माध्यमातून समाजातील जी काही जात जातप्रथा आहे याच्यामध्ये सर्वांना न्याय देण्याची भूमिका होईल आणि सर्व जातींना या ठिकाणी न्याय देता येईल.
या भारतीय जनतेला दिलेला विश्वास सार्थ ठरवण्याचं काम परमश्रद्धेय नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. आजवर अनुसूचित जाती जमातीची जातनिहाय गण जनगणना झाली होती. दोन हजार अकरा साली चार हजार कोटी ते पाच हजार कोटीच्या दरम्यान खर्च करून त्या तत्कालीन काँग्रेस सरकारने अजिबात काही काम केलेलं नव्हतं. आठ कोटी एकोणीस लाख अशा त्रुटी त्याच्यामध्ये निर्माण झाल्या होत्या, परंतु निष्पन्न काहीच झालं नाही. मात्र आता सर्व अर्थाने सुसज्ज अशी यंत्रणा असलेलं केंद्राचं सरकार आणि त्याला जोडीला असलेलं आमच्या आदरणीय देवेंद्र भाऊंचं सरकार असं मिळून आणि तसेच इतर राज्यांची सरकारे मिळून ही जात न्याय जनगणना होईल.
केंद्र सरकारमध्ये जाती गणना मंजूर प्रस्ताव मंजूर झालेला आहे. तर आम्ही बदलापूरमध्ये जल्लोष करत आहोत, शहर अध्यक्ष सर्व कार्यकर्ते मिळून. तर त्यांचं आम्ही मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो, कारण ही जात गणना प्रस्ताव आत्तापर्यंत मंजूर का झाली नव्हती, तर कोरोनाचा काळ असल्यामुळं कोरोनाच्या काळामध्ये आपण कुठलंही काम करू शकत नव्हतो. पण आता हा प्रस्ताव मंजूर केलेला, एकमताने मंजूर केल्याबद्दल मी मन नरेंद्र नरेंद्र मोदीजींचं मनापासून अभिनंदन करते.
आजचा जो केंद्र सरकारने भारतीय जनगणना म्हणजे जो प्रस्ताव मांडलेला आहे, त्याच्यात सगळ्यांनी एक एक विषय मांडलेला आहे. पण मला एक अजून एक विषय नमूद करावासा वाटतो की जातीय जनगणना होताना सगळ्यांची कागदपत्र ही तपासली जाणार आहेत. आणि आता जो पहलगामवरती अटॅक झालेला, तर याच्यावरती जेव्हा मोदीजींनी सांगितलं की पाकिस्तानी नागरिकांनी बाहेर जावा, तेव्हा आपल्याला अचानक कळालं की एवढा लोंढा हा आपल्या भारत देशात राहत आहे. आता जेव्हा ही जातीय जनगणना होईल तेव्हा बांगलादेशातले किंवा बाहेरच्या देशातले असे कितीतरी लोक आहेत की ते विजा त्यांचा संपलेला आहे आणि तरी पण ते भारत देशात राहत आहेत. तर हा एक खूप चांगला उपक्रम आहे ला राबवलेला.